सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट, पेन्शनधारकांनाही होणार फायदा. केंद्रापाठोपाठ आता महाराष्ट्रातील राज्य सरकारनेही कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान वाढ लागू होणार असल्याची माहिती राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारकडून एकापाठोपाठ एक असे धडाकेबाज निर्णय घेतले जात आहे. आता केंद्रानंतर राज्यातील महायुती सरकारनं सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्क्यांनी वाढ करण्याची मोठी घोषणा केली आहे. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कुटुंबांना फायदा होणार आहे. राज्य सरकारकडून स्वातंत्र्यदिनाच्या तोंडावर महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेण्याची घोषणा करत सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज दिली आहे. केंद्र सरकारनं मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ केली होती. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये तीन टक्के वाढीनंतर शेवटच्या अपडेटमध्ये महागाई भत्ता मूळ वेतनाच्या त्रेपन्न टक्के झाला. त्यानंतर मार्च महिन्यातील वाढीनंतर तो पंचावन्न टक्क्यांवर पोहोचला आहे. केंद्रापाठोपाठ आता महाराष्ट्रातील राज्य सरकारनेही कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान वाढ लागू होणार असल्याची माहिती राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. या निर्णयामुळे आता राज्य सरकारचा महागाई भत्ताही त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के झाला आहे. राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ करण्यात निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा फायदा कर्मचारी आणि पेन्शनधारक दोघांना होणार आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस असे एकूण शून्य आठ महिन्यांची डीए थकबाकीची रक्कम दिली जाणार आहे. या सरकारी निर्णयासाठी राज्य सरकारच्या सेवेतील अधिकारी, कर्मचारी तसेच निमसरकारी, जिल्हा परिषद तसेच इतर पात्र असणारे अधिकारी, कर्मचारी व राज्य पेन्शनधारक अधिकारी, कर्मचारी लाभार्थी ठरणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सरकारकडून महागाई भत्ता दिला जातो, तर पेन्शनधारकांना डीआर देण्यात येतो. तुमचा या विषयावर काय विचार आहे हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त सरकारी कर्मचाऱ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचेल. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.